मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की हे टोफू केलेलं होतं, मसाला टोफू घरी केलं आहे. तर त्याची आता मी रेसिपी दाखवते, मसाला टे टोफूची रेसिपी. तर आता मी गॅस पेटवला आहे, पॅन ठेवला आहे, दोन चमचे तेल घातलं आहे. याच्यामध्ये मी कोथिंबीर, चिली फ्लेक्स, जिरे, थोडीशी हिरवी मिरची पण घातली आहे. प आणि खरं सांगायचं तर ह्या टोफूला स्वतःची अशी काहीच चव नसते, म्हणून आपण त्याला टेस्टी बनवायचं. तर आपण हे करतानासुद्धा प्रमाणात नाही घालायचं, थोडं थोडं जास्त घालायचं. जितकं तुम्हाला घालायचं आहे त्याच्यापेक्षा थोडं जास्त घाला तरच त्याला चव येते. याला थोडं मीठ पण कमी आहे, आपल्याला काहीच अंदाज येत नाही ना किती घालायचं किती नाही. तर फार ते लाईट आहे, असं नुसतं खायला इतकं छान नाही आहे, नाही तर खाऊ शकतो. आणि माझं थोडंसं कोरडं झालं आहे, म्हणजे थोडं जास्त वेळ बांधलं गेलं ना तर इतकं वेळ बांधायचं नाही. नाही आहे मऊ मऊ आहे किंवा हे बघा असं ठिसूळ पण आहे, असं दाट नाही झालेलं आहे, घशात बसेल असं नाही झालं. म्हणजे ते टोफू बुर्जीसाठी जे असतं ना, टोफू बुर्जी, आता आमच्याकडे असले शब्द पण आवडत नाहीत, पण ठीक आहे. तर तसं ते मोकळं मोकळं पण झालेलं आहे. पण हेच सांगते की तुम्ही टोफू करताना जरा टेस्टी करत जा मसाला टोफू, जर नुसतं खायचं असेल तर. आणि रेसिपी करायची असेल तर ठीक आहे, काहीच हरकत नाही. आता मी यात जिरे पण घातलेत, त्यामुळे आता नाही घालत ते जिरे. तेल तापलेलं आहे छान. मी त्यात आधी मिरच्यांचे, सुक्या मिरच्यांचे तुकडे घालते, त्या छान थोड्याशा फ्राय होऊन देते. तेल तापले, मग मी तीळ घालते, तेही थोडे फ्राय करते आणि ते उडायच्या आत मी कांदा टाकते. कांदा घालते.
आणि मी इथे बारीक पण चिरलेला कांदा आहे तोही घालणार आहे. आणि आधी कांदा परतून घेते, मग दाखवते. कांदा मी असं छान फ्राय करते. आणि हे जे थोडं तेल आहे ना त्याच्यात थोडासा मी हिंग घालते. गॅस थोडा आता मोठा करते, म्हणजे आता करपायची शक्यता कमी आहे. बारीक कांदा का चिरला की थोडंसं टोफूला पण मटेरियल राहील ना, नाही तर मोठा कांदा टोमॅटो याच्यातच ते टोफू वेगळं राहील, म्हणून मी बारीक कांदा थोडा चिरलेला आहे. याच कांद्यावर मी जरा मीठ घालते. टोफूत आहे त्या अंदाजानेच आत्ता मी मीठ घालते, म्हणजे कांदा शिजायला बरं पडेल. आता मी उभे चिरलेले टोमॅटो घातले. आता मिठामुळे कांद्याला आणि टोमॅटोला पाणी सुटेल. गरम याने मिठाने लगेचच ते टोमॅटो कांदा शिजेल. आता थोडासा मऊ झालेला आहे टोमॅटो, परते अजून ते दाखवते. एकच चमचा मिरची पावडर म्हणजे तांबडं तिखट घातलं आहे. हा सिक्रेट मसाला आहे तो घालते. आता तो संपत आला, आता मी हा सगळा घालते. यातसुद्धा मी थोडंसं दाण्याचं कूट घालते. हे सगळं मी थोडं शिजवून घेते, परतून घेते.
यम्मी. हेच मला असं आपण करतो ना, हे हे पण असं खूप आवडतं. मी म्हणलं ना मागच्या ह्याच्यात देशपांडे जेव्हा करतात ना रेसिपी, तेव्हा ते पण मला असंच काय काय देतात खायला. हे असं मीठ तर घातलेलंच असतं. आता ह्याच्यात मी थोडं पाणी घालते, थोडंच घालते. एकाच हाताने परततीये म्हणून हळू परततीये. ते पॅन आहे ना, मग ते घसरतं ना. आता हे पाणी असतानाच गॅस बारीक करते आणि त्यात मी हे सगळे टोफू घालते. गॅस बारीक केलेला आहे आणि मंद आचेवर हळूहळू परततीये. आता हे दोन मिनटं ठेवते मी, आधी हलवून घेते. आता हे टोफू परतून झाले. मी मगाशी थोडं पाणी घातलं होतं, आता मी अजून थोडंसं घालते, म्हणजे ते छान शिजेल. आता मी ह्याच्यावर झाकण ठेवणार आहे. आता ते परतून झालेलं आहे. मी आता थोडं पाच मिनटं झाकण ठेवते. पाच मिनिटांनी बघूयात बघूयात आपण. वाव, मस्त झालं आहे, छान झालं आहे. आता मी ते हलवते परत नीट. गार्निशिंगसाठी कोथिंबीर घालूया. आता मी हे हलवते आणि डिशमध्ये काढते. ओके, बघू शकताय टोफूची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. supriya Deshpande चॅनलला सबस्क्राईब करा, like करा, comment करा, शेअर करा. ओके, परत अशाच नवीन रेसिपीला भेटूया. बाय.